सगळ्याला तर आज आलोय आम्ही, सकाळीच आलोय बरं का, तरी दुपार झाली. सकाळी लवकर निघलो होतो पण लांब असल्यामुळं लय उशीर पोचलो. बारक्या बहिणीच्या गावाला आलोय. तर इथं चालू आहे स्वयंपाक माझा. तर चपात्या शेकायला बसले मी आणि इकडं आहे चपात्या लाटून घेतली. आता दिवस पण मावळून गेलाय, उशीर झालाय, आणि लय गरम होतंय घरात बरं का. तिथं पोरं चालू आहे, पोरांचं खेळायचं बघा. दर्शन लागलाय रडायला. तर इथं मी
चार्जर तेवढा फेकून टाकावा तिथं दळा.
चपात्या शेकायला लागले आणि इकडं भाजी करून घेतली बरं का. शेपूची भाजी आहे. येताना मी 2 पेंड्या घेऊन आले होते. मला लय आवडते भाजी, मग फ्रीजमधल्या घेऊन आले मी भाजीच्या पेंड्या. आणि मेथीच्या भाजीच्या पेंड्याच्या मध्ये ते घरीच राहू दिल्या. आणि आम्ही काय उन्हाळ्याच्या सुट्टीला नाही आलो, कारण जत्रा चालू झाल्या त्या शिंगणापूरच्या आणि इथं महादेवाचं मंदिर आहे. आता पहिल्यांदा आम्ही इकडं पप्पाची बदली झाली त्यावेळेस आम्ही वेळापूरमध्येच राहत होतो. नंतर परत पिंपळनेरला बदली केली आमची, करून घेतली म्हणजे, कारण आमचा मूळ गाव तीच होतं पिंपळनेर, त्याच्यामुळे तिकडं बदली करून घेतली. आणि बारक्या बहिणीला इथंच दिलं वेळापूरमध्ये. तर आज आलो आहे आम्ही, उद्या महादेवाचे लग्न होते, वरात आणखी काय पालखी ती मिरवणूक ती सगळं झाले, हळदी झाल्या काल परवा दिवशी. तर उद्याच्याला लग्न आहे ते, त्याच्यामुळं आम्ही आलो आहे. आणि तर महादेवाच्या लग्नासाठी खास आलो बरं का आम्ही. अर्धनारी नटेश्वर मंदिर आहे महादेवाचं, तर त्याच्यासाठी बोलवलं बहिणीनं. मग चला म्हणलं जावं, आता पोरांना बी सुट्टी लागल्या ते. आता शिंगणापूरला तर एवढ्या लांब काय आम्हाला जाणं व्हायचं नाही. चला म्हणलं इथं महादेवाचं मंदिर आहे तर जाऊन यावं आपल्याला. तर ते काय थांबलं नाही, तर आम्हाला सोडलं आणि गेलं. मग
मम्मी नाही
आता येताला आम्हाला ती न्यायला ती एक दोन दिवसानं न्यायला येताला, मग आम्ही जाणार आहे.
सांगतो.
तर इथं लेकरांचं बी कालवा आहे, गरम बी लय होतंय बघा. तर काय झालंय,
बाबा कुठे म्हणते?
हिला झाले बाबाची आठवण, म्हणजे माझ्या पप्पाची, है का ना? आई पण घामाघूम झाली.
काय करावं मग तिथं काय
तर लय गरम व्हायला लागले आणि घर कशी अशी जवळजवळ असल्यामुळे जास्तच गरम होत आहे. तरी सुद्धा तिला म्हणलं आता थोडा स्वयंपाक करायचा आहे.
पण झाली लाट.
भाजी पण करून घेतली, माझ्या आवडीची फेवरेट भाजी आहे बरं का, शेपू. लय गरम व्हायला लागले. बघू दे झाले का. तर उभा राहून चालू आहे स्वयंपाक. आई देते चपात्या लाटून ही बघा, आणि मी इथं भाजून घेते. करून झाल्या त्या. आणि तर 2 भाकरी माझ्यासाठी नाहीसाठी, कारण आम्हाला चपात्या अजिबात आवडत नाही त्या, त्यामुळे आहे ना 2 भाकरी केले ते. हे बघा भाकर आता अंधार असल्यामुळे काय दिसत नाही. आणि इथं एक ठेवलेली
छान आहे.
तर शेपूच्या भाजीसोबत भाकर छान लागते आणि आम्हाला काही चपात्या जमत नाही त्या, म्हणजे आवडतच नाही त्या. त्यामुळे आम्हाला कुठं गेलं की आई भाकरी करते दोघीला. तर चला, आता जेवण वगैरे करतो आणि भेटूयात नंतरच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.